Shri Swami Samarth, समर्थांची कृपा, तुमचा लाडका प्रिन्स. आज आम्ही चाललो आहे शिर्डीला.
मग भेटूया आपण पुढच्या प्रवासात.
वा.
हाय गाय, श्री स्वामी समर्थ, समर्थांची कृपा, तुमची लाडकी गौरी. तर आज आहे शनिवार आणि आम्ही आता येणार आहे शशांक, मग आम्ही जाणार आहोत. आज चाललो आहोत आम्ही शिर्डीला. तर शशांक दादा आमचा घ्यायला येणार आहे आम्हाला. शशांक म्हणजे तुम्हाला माहिती आहे, शशांक हा माझा मोठ्या नंदेचा मुलगा आहे आणि माझे मिस्टर कामाला गेलेत, ते तिथून आम्हाला जॉईंट होणार आहे. आणि त्याच्यानंतर आम्ही आज निघणार आहोत शिर्डीला. उद्या सकाळी आम्ही भेटणार आहोत आपण सगळे, मी तुमच्या सगळ्यांना भेटणार आहे शिर्डीमध्ये. तर शिर्डीचा प्रवास माझा कसा आहे हे तुम्हाला नक्की बघायला भेटेल. तर चला मग भेटूया आपण पुढच्या प्रवासात. आहे कल्याणमध्ये माझ्या नंदेच्या इथे आणि आता इथून मी माझ्या नंदेला पिकअप करणार आणि मिस्टर तर आलेले आहेत, तुम्ही बघू शकता. त्यांना ऑफिसमध्ये जाऊन आम्ही घेऊन आलो, त्यांना तिथून पिकअप केलं. आता नंदेला पिकअप करणार आणि इथून मग प्रवास आमचा चालू होणार आहे शिर्डी. तर चला भेटूया आपण. ननंदबाई आलेल्या आहेत माझ्या, अशा प्रकारे बघू शकता तुम्ही. ननंदबाईचा एंट्री झालेली आहे,
अरे माझं लक्षच नाही.
ननंदबाईने एंट्री केलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि आले आल्या त्यांनी सांगितलंय की माझं लक्षच नाही.
मी आहे ना, खरंच लक्ष नव्हतं. मी आपली गाडी बघतेय. मला काय तुम्ही लोक गाडीत नाही ना. ए, तुला काय झालं घरी यायला? ए, तू आता जेवला नाही?
ननंदबाईला घेऊन आम्ही चालू केलेला आहे प्रवास. तर हा आहे समृद्धी मार्ग, डायरेक्ट आम्ही शिर्डीलाच निघालो. तर खरंच हा समृद्धी मार्ग जो हा बनवलेला आहे, हा बीच खूप सुंदर आणि छान आहे. तर तुम्ही बघू शकता. आम्ही तर फार मजा केली आणि तुम्ही कधी गेला शिर्डीला तर मला असं वाटतं की समृद्धी मार्गावरून जावं, खूप छान असा प्रवास होतो आपला. कधी आम्ही शिर्डीला पोहोचलो आम्हाला कळलंच नाही. तर बघूया मग आपण पुढे, चला. अरे असं सगळं आहे, काय आनंद आहे तुम्हाला मी काय सांगू. सगळ्यांनी बोला साईनाथ महाराज की.
आणि येतात.
तर अशा प्रकारे आम्ही चाललो आहोत शिर्डीला. तर अरे बंद झालं ते.
पुढे पण आहे.
तर रात्रीचे बारा पन्नास झालेले आहेत आणि आम्ही शिर्डीमध्ये पोहोचलेलो आहोत.
सॉरी.
आणि कोणत्या साईडने आलो आपण? काय होतं ते?
समुद्र.
होडी नाही आली ना तू समुद्रातून.
कोणता बीच होता?
सर साईडला.
साईडला हो. तो बीच नव्हता.
गाडी
तो बीच नव्हे.
हा घ्या.
उधर आ उधर.
तुम्ही बघू शकता मी आलेले आहे शिर्डीमध्ये आणि आता झालेले आहेत बारा पन्नास. तर तुम्ही बघू शकता आम्ही शिर्डीमध्ये आलेलो आहोत. छान असं होतो ना, साई का साई का बुलाया जिस बुलावा जिसको है वो ही साई के दरबार में आएगा. तो हम लोग को साई का बुलावा है, इसलिए हम लोग साई के दरबार में मिलेंगे. आम्ही मंदिराच्या इथे आहोत साईंच्या. छान असं प्रवास झालेला आहे आणि आत्ता तरी मी साईंच्या दरबाराच्या आजूबाजूलाच आहे. उद्या सकाळी साईंच्या दरबारात जाणार आहे. तर शिर्डीचं दर्शन हे कसं झालं हे मी तुम्हाला उद्या नक्की सांगेन. तर भेटूया आपण उद्या सकाळी.
बाय.
बाय. नाही ते आम्ही घेतलं जे रूम अशी उभी असेल.
बुक होय.
तर छान असं माझं दर्शन झालेलं आहे शिर्डीच्या साईबाबांचं. आणि जिसको है साई का बुलावा,
अरे आता झोपला मग कुठे येतं ते नाना शनी शिंगणापूरला.
मी आवरा ना तुमचं.
म्हणजे मला असं बोलायचं ज्याचं आहे, ज्यांनी
आमचं काय आवरायचं? अ गौरे
साईंचा बुलावा असेल तरच आपण शिर्डीला येतो, हे तुम्हालाही माहिती असेल आणि सगळ्यांना माहिती आहे.
हे झोपले.
आईंचा नाही, माझा बुलावा होता.
तर मला असं नाही नाही साईंचा बुलावा होता, कारण की बाबूचं असं होतं, म्हणजे शशांकचं असं होतं, शशांक झोपलाय, त्याचं असं होतं की शिर्डीला जायचं आहे तर दोन हजार पंचवीसमध्ये तो मला बोलला, मी त्याला बोलली दोन हजार तेवीस नाही नाही दोन, मी खरं ते सांगते, दोन हजार तेवीसमध्ये माझ्या लेकाचा वाढदिवस होता पाचवा, तेव्हा आम्ही असं ठरवलेलं की शिर्डीला जायचं आहे.
आणि मला एक वर्षानंतर घेऊन आली, पूर्ण एक वर्षानंतर. अरे माकडा मोबाईल आहे ना.
तर दोन हजार प तेवीसमध्ये मी ठरवलं होतं, चोवीसमध्ये काय झालं नाही, पंचवीसमध्ये आम्ही परत एकदा बोललो की आता शिर्डीला जायचं आहे. तर पंचवीसमध्ये पण नाही झालं. बोलतात ना
पूर्ण वर्षभर हिने मला टांग दिली, पूर्ण वर्षभर.
साईचा आम्हाला, हां, पण आम्हाला साईंचा बुलावाच नव्हता. एवढं तीन चार वर्षात मला साईंचा बुलावा नव्हता. त्याच्यानंतर मी येऊन गेली, मी येऊन गेली चोवीस मध्ये, पंचवीसमध्ये मी येऊन गेली, म्हणजे गेल्या वर्षी मी येऊन गेली. आणि आता दोन हजार सव्वीसमध्ये मी परत एकदा शिर्डीमध्ये येऊन आणि माझ्या दोन्ही मुलांना घेऊन, माझ्या मिस्टरांना घेऊन आणि आमच्या राधिकेला घेऊन, तिसरी लेक, तर आम्ही असे सगळे आणि माझी नणंदबाई पण बघू शकता पेरू खाण्यामध्ये अफाट तुंब पडलेले आहेत, पेरूवर तुटून पडलेले आहेत.
बिझी आहे, बिझी.
आणि पेरू एवढे सुंदर, मला माहिती शिर्डीचे पेरू किती सुंदर असतात.
हे बघू ग.
आणि आम्ही छोटे छोटेसे पेरू घेतलेले आहेत. ते त्या काकांचं असं होतं की माझ्याच झाडाचे पेरू आहेत, खूप गोड आहेत, तर तुम्ही पेरू बघू शकता. आणि एवढे सुंदर पेरू आम्ही घेतलेले आहेत आणि पेरू खूप सुंदर आहेत. तर माझी अशी इच्छा आहे की तुम्ही सुद्धा या शिर्डीला छान साईंचं दर्शन घ्या आणि अशी छान छान त्या काकांना भेटलात की नक्की त्या काकांकडनं पेरू घ्या, पेरू त्यांचे गोड आहेत. तर भेटूया मग आपण पुढच्या भागात. चला, आम्हाला काही नाही आवरायचंय, फुकटचा तुमचा टाइमपास चाललेला, आम्हाला काही आवरायचं नाहीये.
बॅगा बिगा भरायच्यात ना त्या.
तुम्ही आपल्या कपडे उताना काढले नाही तर उताना पाताना पडले. तर अशा प्रकारे आम्ही दर्शन घेऊन झाल्यावर थोडंसं रूमवरती सगळं सामानाची आवरसवर केली, पेरू वगैरे घेतलेले ते सगळे ठेवले आम्ही. आणि आता आम्ही चाललेलो आहोत शनी शिंगणापूरला, पण आम्हाला महाप्रसाद घ्यायचा आहे, त्याच्यामुळे आम्ही शिर्डीत थांबलो होतो. कारण त्यांचं दर्शन खूप लवकर झालेलं. सहाला आम्ही गेलो आणि सव्वा आठ ना सव्वा आठपर्यंत आठ आठ सव्वा आठपर्यंत आमचं दर्शन झालेलं. आम्ही छानपैकी बाहेर आलो मग दर्शन घेऊन. मग वेळ होता, प्रसादाला जायचं होतं आणि देवासकरून आम्हाला कुपनही तिथेच मिळालेले मंदिरात. त्याच्यामुळे मग आम्ही असं बोललो, जर प्रसादाचे कुपन आता इथे चालून भेटलेत तर मग प्रसाद करून जायचं. तर आम्ही आता प्रसाद घेणार आहे आणि निघणार. आणि मग पुढे आम्ही शनी शिंगणापूर शनी शिंगणापूरला जाणार आहोत, शनीच्या देवळात. तर मग भेटूया आपण. तर हे सगळे आलेले तुम्ही बघून घ्या. प्रिन्स प्रिन्स प्रिन्सची झोप झाली, प्रिन्सची झोप झालेली आहे. एक ताई, हा हा तर अशा प्रकारे ताईसुद्धा आलेल्या आहेत आणि आम्ही छान असं चेकआउट केलेलं आहे. तर भेटूया मग आपण शनीच्या देवळात. चला, श्री स्वामी. राजकमलमधून दोन राजकुमार खाली आलेले आहेत, तुम्ही बघू शकता. तर छान असं हॉटेल राजकमल छान आहे. ॲक्च्युली रूम पण छान होते, वॉशरूम पण छान होतं. गरम पाणीसुद्धा आम्ही आलं दोन वाजल्यापासून गरम पाणी होतं, म्हणजे चोवीस तास गरम पाणी आहे. तर छान असं हॉटेल आहे. कधी आलात शिर्डीत तर नक्की हॉटेल राजकमलमध्ये येऊन बघा. कशी वाटतं हे मला नक्की कमेंटमध्ये कळवा.
तर सांग.
बारा
तर हॉटेलमधून आम्ही बाहेर पडल्यानंतर आम्ही थोडंसं आमची गाडी पार्किंगमध्ये टाकली, तिथून गाडी काढायला गेलो, तर पण थोडंसं बाहेरचं शूट केलं गाडी येईपर्यंत.
हा, बारा नंबर. साडेबाराला लावले ना गाडी.
आणि गाडी आल्याच्या नंतर मग आम्ही गाडीमध्ये बसून आम्ही चाललेलो आहोत आता जेवायसाठी. तिथे आम्ही महाप्रसाद करणार. तर महाप्रसाद तुम्हाला तर माहिती आहे, शिर्डीचं, शिर्डीला गेलो आणि महाप्रसाद केला नाही असं होऊ शकत नाही. तर आम्ही आलेलो आहोत महाप्रसादाला आणि तुम्ही बघू शकता हे किती मोठं आहे. वन टाईम तीन हजार लोक बसतात जेवायला एका टायमाला. तर एवढं सुंदर असा महाप्रसाद आहे, तर तुम्ही बघू शकता. तर आता आपण भेटूया मग आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.